Audio Jungle. Audio Jungle.
श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचा इतिहास दैदिप्यमान असा आहे. मुरुम येथील त्यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिली. जिल्हा परिषद सातारा व ग्रामपंचायत मुरुम यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची तीनशे बत्तीसावी जयंती मुरुम, तालुका फलटण येथे साजरी करण्यात आली. यावेळी विधान परिषदेचे सभापती श्री शिंदे बोलत होते. याप्रसंगी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामहरी रुपवनकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिद्ध आदी उपस्थित होते. वीरपुरुषाचे कार्य युवा पिढीसमोर येणे महत्त्वाचे आहे. यासाठी श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी ग्रामविकास विभागाकडून पाच कोटीचा निधी तातडीने दिला जाईल, अशी घोषणा ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी कार्यक्रमाप्रसंगी केले. ते पुढे म्हणाले, मुरुम गावच्या तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव तातडीने सादर करावा. याला ब वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिला जाईल. या माध्यमातून मुरुम व परिसराचा चांगला विकास केला जाईल. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी देशातील मंदिरांबरोबरच संस्कृतीचेही जतन केले असल्याचेही मंत्री जयकुमार गोरे यांनी कार्यक्रम प्रसंगी सांगितले.
आदरणीय श्री रामहरी गोविंदराव रुपनवर साहेब, माजी सदस्य विधान परिषद यांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपलं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत. माननीय लक्ष्मणजी हाके साहेब, आपणाला विनंती आहे की आपण या ठिकाणी पूजन करायचे. आदरणीय अमरसिंह नाईक निंबाळकर साहेब, आपणालाही विनंती आहे की आपण या ठिकाणी पूजनासाठी यायचंय. त्याचबरोबर आदरणीय श्री सचिन सुधाकर पाटील साहेब, आमदार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिन सुधाकर पाटील साहेब यांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपलं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. शब्दांनाही कोडा पडावं अशी काही गोड माणसं असतात, शब्दांनाही कोडा पडावं अशी काही गोड माणसं असतात, तेवढं आपलं भाग्य असतं जेव्हा ते सर्व आपले असतात. अशा या माणसांच्या सर्व माणसांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत. प्रतिमा पूजन आणि असं सहर्ष स्वागत. आदरणीय तुकारामजी शिंदे साहेब यांना विनंती करतो.
असतील आपल्या सर्वांचंच मनापासून परत एकदा स्वागत करतो आणि प्रास्ताविकमध्ये.
द्यायचं असेल तर तुम्हाला आम्हाला ही प्रेरणास्थळ आहे. आणि म्हणून तुमची आमची कोणी जाणीव ठेवतं का नाही मला माहित नाही, पण तीनशे बत्तीस वर्षाच्या नंतर आपण या दिवशी एकत्र आलो, हा मल्हाररावांचा पराक्रम आजही इतिहास सांगतो. आणि म्हणून अशा एका थोर पुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र आलेलो आहोत. पिढ्यान पिढ्या, वर्षानुवर्ष, हजारो वर्ष ही तुम्हा आम्हाला सर्वांना प्रेरणा जर द्यायची असेल तर आता या स्थळाचा, भूमीचा विकास होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
या स्थळाला तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा हे ग्रामविकास खातं येणाऱ्या एक महिन्याच्या आत देईल, काळजी करायचं काम. दोन महिन्याच्या आत याला ब वर्ग पर्यटन तीर्थक्षेत्राचा दर्जा आपण देऊ, काळजी करायचं काम नाही. मी पहिल्या टप्प्यातलं आपल्याला सांगतो की पाच कोटी रुपये पहिल्या टप्प्यातलं आपल्याला देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.